चक्कर में।
रामटेक का खासदार कैसा हो? रामटेक का खासदार कैसा हो?
आणि उमरेडमध्ये जेवढी आपली लोकसंख्या आहे, आणि मी सांगतो तुम्हाला, काँग्रेसचे जे समाज, जो समाजाचे
उद्घाटन प्रसंगी आपलं प्रास्ताविक ठेवावं अशी त्यांना विनंती करतो.
सर्व
बीएसपी आई है, नई रोशनी लाई है। बीएसपी क्या करेगी? जनता का संघर्ष करेगी। रोजी रोटी दे न सकी वो सरकार निकम्मी है। जो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है। जिंदाबाद, जिंदाबाद। बीएसपी जिंदाबाद।
पक्षाचा सांसद म्हणून या बहुजन समाज पक्षाचा हाती पार्लमेंटरी संसदमध्ये जाईल आणि इथच्या बेरोजगाराची, शेतकऱ्याची, शेतमजुराची आणि वंचिताची जी आवाज बुलंद करण्याचं काम.
परमिशन आहे पदयात्रेची 10 वाजेपर्यंत रात्रीचे, परंतु लवकरात लवकर आपण निघायचं आहे आपल्याला. तर उमरेड विधानसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकारी यांना अशी विनंती करतो की त्यांनी महाराष्ट्र प्रदेश
पक्षाचा सांसद म्हणून या बहुजन समाज पक्षाचा हाती पार्लमेंटरी संसदमध्ये जाईल आणि इथच्या बेरोजगाराची, शेतकऱ्याची, शेतमजुराची आणि वंचिताची जी आवाज बुलंद करण्याचं काम.
शाहू का हाथी आया है, बीएसपी ने लाया है। अरे शाहू का हाथी आया है, बीएसपी ने लाया है। बहुजन समाज पार्टी।
तथागत गौतम बुद्धांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्ववंदनीय परम
भारतीय संविधान के सम्मान में भारतीय संविधान के सम्मान।
बीएसपी मैदान में। हम तुम्हारे साथ हैं।
धन्यवाद। जय भीम।
संदीप मेश्राम साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रामटेक का खासदार कैसा हो? संदीप भाऊ जैसा हो। रामटेक का खासदार कैसा हो? पासून या देशात जे काही सरकार होती, पहिल्यांदा काँग्रेसची होती, त्यांनी तुमच्या आमच्या समस्या सोडवल्या नाही, उलट वाढवल्या. भाजपचं सरकार आलं, स्वराज अधुरा. बिरसा मुंडा अमर रहे. आदिवासियों के सम्मान में, दलित भाइयों के सम्मान में.
बेईमानों का राज बदल दो.
अरे हाथी अरे हाथी जय भीम.
आ गया हाथी. आ गया हाथी. जय भीम.
बहुजन समाजाला न्याय देण्याचं काम केलं असे कोल्हापूर शासनचे राजा राजा छत्रपती शाहूजी महाराज. स्वराज्य, सिंचन, आरक्षण आणि न्याय भारतीय संविधानात त्याची मांडणी करून माणसाला माणूसपणाचे जीवन बहाल करणारे आधुनिक भारताचे निर्माते या भारत.
अन्याय करणाऱ्यांपेक्षा तो सहन करणारा.
बहुजन समाज पार्टी आहे, महापुरुषांचा विचार घेऊन देशभर फिरत आहे. उत्तर प्रदेश सारख्या मोठ्या राज्यात चारदा मुख्यमंत्री बनल्या आणि आता ते प्रधानमंत्री बनण्याचे सध्या चिन्ह सुरू आहेत. अशा वेळेस एक तरुण तुमच्यातलेच उमेदवार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या निमित्तानं सांगतो की आपण 2 मिनिट थोडंसं गाईडलाईन बोला.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, वीर क्रांतिकारी योद्धा.
एक दोन झेंडे गाडी कसे.
अरे मामा, जय भीम. अरे मामा. अमोल परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा. विश्ववंदनीय परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
भारतीय संविधान के सम्मान में.
बीएसपी मैदान में.
भारतीय संविधान के सम्मान में.
बीएसपी मैदान में.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बीएसपी जिंदाबाद.
शिक्षण क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो.
आरक्षणाचे जनक शासनाचे राजा राजा छत्रपती शाहूजी महाराजांचा. स्वराज्य निर्माता छत्रपती शिवाजी महाराजांचा. वीर क्रांतिकारी योद्धा बिरसा मुंडांचा. जय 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 भीम.
जय भीम,
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
भारतीय संविधान के सम्मान में,
बीएसपी मैदान में.
भारतीय संविधान के सम्मान में,
बीएसपी मैदान में.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बीएसपी जिंदाबाद.
बीएसपी आई है,
नई रोशनी लाई है.
बीएसपी क्या करेगी?
समता का संघर्ष करेगी.
रोजी रोटी दे न सकी वो,
वो सरकार निकम्मी है.
जो सरकार निकम्मी है,
वो सरकार बदलनी है.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बीएसपी जिंदाबाद.
बहुजन समाज पार्टी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.